नमस्कार मित्रांनो, व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, ठरलं तर मग मालिका सध्या खूपच जबरदस्त टर्निंग पॉईंटवरती येऊन पोहोचलेली आहे. मालिकेमध्ये प्रतिमाची एंट्री दाखवल्यापासून प्रेक्षक अतिशय आनंदी झालेले आहेत. तर मित्रांनो, आता मात्र मालिकेमध्ये जबरदस्त वळण येणार आहे. येणाऱ्या पुढील भागामध्ये बघावयास मिळतंय की आता मात्र प्रतिमा इकडे पूर्णाईपासून लांब लांब पळत असते, ती कुणालाही ओळखत नसते. त्यानंतर मात्र पूर्णाईचा जुना अल्बम घेतात आणि त्यातील काही फोटोज प्रतिमाला दाखवतात. प्रतिमाला फोटोज दाखवल्यानंतर मित्रांनो थोडं थोडं आठवण्यास सुरुवात होते आणि त्यानंतर मात्र रविराजही घरामध्ये येतो, तर त्यालाही बघितल्यानंतर आता प्रतिमाला सगळं आठवण्यास सुरुवात होते. त्यानंतर मात्र प्रतिमा मोठ्याने रडू लागते. मित्रांनो, प्रतिमाला काही बोलता येत नसलं तरी तिच्या एक्सप्रेशनवरनं सगळ्यांना ती प्लस करण्यास सुरुवात करत असते. त्यानंतर मात्र पूर्णाई लगेच आता तिला मिठीत घेते आणि आता मात्र लगेच प्रतिमा देखील तिला मिठी मारते. तर मित्रांनो, येणाऱ्या भागामध्ये प्रतिमाला सगळं आठवल्याचं आपल्याला लवकरच बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेचे येणारे एपिसोड्स पाहण्यासाठी तुम्ही मात्र आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणारे एपिसोड्स तुम्ही मिस नाही करणार. धन्यवाद मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, ठरलं तर मग मालिका सध्या खूपच जबरदस्त टर्निंग पॉईंटवरती येऊन पोहोचलेली आहे. मालिकेमध्ये प्रतिमाची एंट्री दाखवल्यापासून प्रेक्षक अतिशय आनंदी झालेले आहेत. तर मित्रांनो, आता मात्र मालिकेमध्ये जबरदस्त वळण येणार आहे. येणाऱ्या पुढील भागामध्ये बघावयास मिळतंय की आता मात्र प्रतिमा इकडे पूर्णाईपासून लांब लांब पळत असते, ती कुणालाही ओळखत नसते. त्यानंतर मात्र पूर्णाईचा जुना अल्बम घेतात आणि त्यातील काही फोटोज प्रतिमाला दाखवतात. प्रतिमाला फोटोज दाखवल्यानंतर मित्रांनो थोडं थोडं आठवण्यास सुरुवात होते आणि त्यानंतर मात्र रविराजही घरामध्ये येतो, तर त्यालाही बघितल्यानंतर आता प्रतिमाला सगळं आठवण्यास सुरुवात होते. त्यानंतर मात्र प्रतिमा मोठ्याने रडू लागते. मित्रांनो, प्रतिमाला काही बोलता येत नसलं तरी तिच्या एक्सप्रेशनवरनं सगळ्यांना ती प्लस करण्यास सुरुवात करत असते. त्यानंतर मात्र पूर्णाई लगेच आता तिला मिठीत घेते आणि आता मात्र लगेच प्रतिमा देखील तिला मिठी मारते. तर मित्रांनो, येणाऱ्या भागामध्ये प्रतिमाला सगळं आठवल्याचं आपल्याला लवकरच बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेचे येणारे एपिसोड्स पाहण्यासाठी तुम्ही मात्र आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणारे एपिसोड्स तुम्ही मिस नाही करणार. धन्यवाद मित्रांनो.